अकोल्यातून नागपूरकडे जात असताना बोरगावजवळ नागपूर पोलिसांच्या वाहनाचा टायर फुटून गाडी पलटी झाली. या दुर्घटनेत तीन पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अकोला जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रविवारी दुपारी अकोला नागपूर मार्गावर बोरगावजवळ एक गंभीर अपघात घडला. नागपूरकडे जात असलेल्या पोलिसांच्या गाडीचा टायर अचानक फुटल्याने वाहनाचा ताबा सुटला आणि गाडी रस्त्याच्या कडेला पलटी झाली. अपघात इतका जोरदार होता की वाहनातील तीन पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले. जखमी झालेल्या पोलिसांमध्ये head constable Faheem Khan, constable Praful Walke आणि हेड कॉन्स्टेबल अनिल मडपाचे यांचा समावेश आहे. सर्व जखमींवर सध्या अकोल्याच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी सांगितले की सुदैवाने सगळ्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. या दुर्घटनेच्या वेळी जवळच्या धाब्यावर भोजन करत असलेल्या चार तरुणांनी तात्काळ प्रसंगावधान राखत मदतीचा हात दिला. त्यांनी जखमी पोलिसांना तात्काळ वाहनातून बाहेर काढले आणि अकोला रुग्णालयाकडे रवाना केले. या युवकांचे साहस खरोखर कौतुकास्पद ठरत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हे वाहन आमदार संजय राठोड यांच्या ताफ्यातील होते आणि हे सर्व कर्मचारी नागपूरकडे जात होते. वाहनाची देखभाल नीट न केल्यास किंवा टायर्सची वेळोवेळी तपासणी न केल्यास असे अपघात घडू शकतात, हे या घटनेवरून अधोरेखित होत आहे.